माझा राजकारणावर विश्वास नाही पण मला राजकारणामध्ये हलक्यात घेऊ नका मनोज सरांगे यांचा सरकारला इशारा मी काय देणे घेणार मी कधी स्पष्टच बोलतो आजच नाही त्याविषयी बोललो होतो माझा राजकारणावर विश्वास नाही आम्ही त्याच्यासमोर काही घेतल्यानं नाही समाज जर नको म्हणला नको हो म्हणला तर इतका तात्तीनं उतरणार जसं मला आंदोलनात हलक्यात घेतलं था। होतं तसं राजकारण सुद्धा हलक्यात नाही घ्यायचं तेच करू दोन वेळी सांगितलेले गावात जायचं तालुक्यात जायचं जिल्ह्यात जायचं आणि एकच विचारायचं था। निवडणूक मराठ्यांनी लढायची का आणि अपक्ष सगळ्यात मिळून एकच उमेदवार द्यायचा नाही सुटसुटीत काम सांगितलेलं तेवढंच करायचं उमेदवार बी होणार काय व्हायचं ते होणार तुम्ही पुढेही माझ्या बागावं तेच सांगतो मी की हलक्यात कोणी कोणाला घ्यायचं नाही आपण आता वंचित करून जर प्रस्ताव आला तर हे बाब तुम्ही म्हणजे काय भूमिका आता तीसलाच सगळं काय होतं मी पुन्हा पुन्हा त्याच विषयावर येईल मी सुद्धा आणि तुम्ही सुद्धा की शेवटी आता समाजाच्या हातात मी सूत्र दिले सगळे म्हणजे समाजाशी चर्चा करून पुढील त्या दिवशी झाला आहे परंतु तेवढ्यावर न करता गावात राहिलेल्या माय सुद्धा सन्मान देणं गरजेचं आहे महाराष्ट्रात म्हणून त्यांना विचारणं काय अवघड आहे त्यांना विचारायचं करायचं आहे का आणि एक उमेदवार द्यायचा आहे का जर येस आलं तर आणखीन येस संपादन करायला सोपं जाईल आणि ना ते नाही म्हणले तर राजकारणाची पहिल्यापासूनच मला हवंच नाही म्हणले तरी नाही ना हा म्हणले तरी त्याविषयी निर्णय झाल्यापासून मी खुश आहे कारण मला लोड नाही ना नसता मग टेन्शन मध्ये येतो कारण राजकारणाचं मला काही वाटतच नाही माझा जन विश्वास आहे की निवडणूक होईल नाही तर नाही होणार आरक्षण मात्र मी मराठ्यांना मिळून देणार याच्यावरती मी आहे आणि जन विश्वास ओके चलो धन्यवाद